सुमनसुत फाउंडेशन आयोजित राज्यस्तरीय काव्यलेखन स्पर्धा 2024. नमस्कार, मी कवयित्री सौ. स्वाती धनराज जंगम, नागाव, कोल्हापूर. माझ्या कवितेचं नाव आहे मी महिषासुरमर्दिनी. एक छोटी कोवळी कळी, काही प्रश्न घेऊन आले मी, डोळ्यात पाणी आणि आव्हाने सांगते मी. सगळ्यांचंच मौन बसणं नकोय मला, शेवटी मुली चुकीच्या का असतात सांगाल मला? हा, आहे मी 2 वर्षाची नाजूक बच्ची, जी ओरडून ओरडून सांगते मी वयाने आहे कच्ची. हा झालं माझं शोषण, पण मरणाचं दार कधीच उघडलं नाही मी, कारण या कलियुगाची द्रौपदी आहे मी. इज्जतीसाठी कृष्णाला साद कधीच घालणार नाही मी, कारण धारण करून अस्त्रशस्त्र स्वतः ब्रह्मास्त्र चालवणार आहे मी. आता सांगा तुम्ही या आंधळ्या कायद्याचा खेळ का करत आहात? राजरोसपणे फिरतायत साले, अटकेचे आदेश कुणाला देत आहात? हनुमानाची भक्त आहे हे सांगायला कधीच घाबरणार नाही मी. तू वार कर माझ्या शेपटीला, उभी लंका उद्ध्वस्त करेन मी. आणि म्हणतोस राणी बनवून घेऊन जाणार मी. अरे हट, कशाला म्हणतोस राणी, माझ्या माहेरचंच आहे हुंडानी पाणी. TV, AC, fridge, four wheeler ह्या चार चार वस्तूंनी पुन्हा पुन्हा विकली जाणार मी आणि दररोज हुंड्याच्या आगीत तिळ तिळ मरणार मी. मला पुढे जात असताना जळका भाऊ मनात घेऊन आलास तू. अरे मीच आई, बहीण, मुलगी यांच्यामुळे तर दुनियेत आलास तू. दर महिन्याची पीडा सहन करते आणि मलाच अपवित्र म्हणून हिनवतोस तू. रक्ताचा थेंब अन थेंब वाहतो माझ्या वेदनेतून आणि मलाच नाटकीपणाचं लेबल लावतोस तू. आणि भुकेचा अग्नी शांत करण्यासाठी अग्नीसारखं तप्त होऊन रात्रंदिवस कुटुंब चालवते मी. तरीही का माहीत एवढी स्वस्त आजकाल बाजारात सुद्धा विकली जाते मी. आणखी सणकू नकोस मस्तक माझं, चंडमुंड माळा धारण करेन मी. तुझ्याच शिरमस्तकाचा शृंगार करून या महिषासुरमर्दिनीचा अवतार धारण करेन मी. एक दिवस माझ्या प्रकोपाने संसार नाश होणार आहे आणि माझ्यासोबत हिमाचलसुद्धा राग विलाप गाणार आहे. शेवटी करून मृत्यूचा तांडव साऱ्या सृष्टीला झोप देईन मी. पडू नको माझ्या प्रकोपात, गंगेला सुद्धा रक्ताचा महापूर आणेन मी. लक्षात ठेवा, स्त्री ही स्त्री नाही, तिनेच ही वसुंधरा बनवली होती. एका स्त्रीमुळेच महाभारताची रचना झाली होती. हे जग तेव्हाच बदलेल ज्या दिवशी प्रत्येक घरात छत्रपती शिवाजी महाराजांच्यासारखा मुलगा जन्म घेईल आणि महाराणी लक्ष्मीबाईसारखी मुलगी जन्म घेईल. धन्यवाद.